नमस्कार मित्रांनो, आ, काल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून ई पीक पाहणी ही चालू झालेली आहे आणि ई पीक पाहणी चालू झाल्या असल्यामुळे सौ चौकट बातम्या येत आहे. आणि मी आज सकाळीच काही शेतकऱ्याची ई पीक पाहणीही केली. जवळजवळ तीन शेतकऱ्याची ई पीक पाहणी अतिशय उपयुक्त चांगल्या पद्धतीने झालेली. पण आता एकच अडचण येत आहे, तर मी तुम्हाला ती दाखवतो. नेमकं प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी आणि हे जे ई पीक पाहणी ॲप जे आहे ना चालू केलं, त्यांची अडचण आम्हाला समजलीच पाहिजे.
कर्मचारी.
कारण शेतकरी त्रस्त आहे. शेतकरी पैसा देऊन ई पीक पाहणी करून घेतो कोणाकोण ज्याच्याकडून हुशार आहे, पण हुशार व्यक्ती तिथं कमजोर होत आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय ई पीक पाहणीची नेमकं अडचण काय येते. तर दिसतंय का?
हम्म. दिदी बिदी.
हे बघा, आता ह्या ठिकाणी शेतकऱ्याचा फोटो दिसतोय, शेतकरी म्हणून लॉग इन करा. तर मी तुम्हाला आता तिथे जाणार आहोत. हे बघा, हे समोर दिसतंय. आता या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलेला आहे एका शेतकऱ्याचा, पुढे जातोय. तर ह्या ठिकाणी आता आपण काय सांगताय ते बघा. आता इथं अमरावती जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरती क्लिक केल्यावरती इथं सुविधा सध्या उपलब्ध नाही, कृपया काही वेळेनंतर पुन्हा प्रयत्न करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी ही सुविधा उपलब्ध नाही. एकतर मराठवाडा विभाग आणि कायम दुष्काळात नेहमी संकटात सापडलेला आहे. आणि आता अमरावती किंवा मी नाशिकवरती क्लिक करतो, ने नाशिक जिल्हा. हे बघा, नाशिक विभाग. त्यानंतर नाशिकच्या खाली लगेच पडत परत नाशिक जिल्हा आला. आणि ना नाशिक तालुक्यातला आपण एक कोणता तरी दिंडोरी दिंडोरी तालुका घेऊ आणि गाव घेऊ आता आंबेगण. म्हणजे ह्या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर पुढे आलं आणि इथे गट क्रमांक, आता आपण असाच एक गट नंबर टाकून बघू. गट नंबर टाकलेला आहे आणि आता शोधा. तर एक गट नंबरमध्ये माहिती उपलब्ध नाही आहे, नाव नंबर तपासून पहा. पुढे आपण गट नंबर बदलून बघू. गट नंबर आपण दहा करण्याचा प्रयत्न करूया. दिसतंय का गट नंबर? या ठिकाणी मी दहा करतोय आणि आता शोधा म्हणतोय. तर ह्या ठिकाणी हे बघा, जनाबाई लक्ष्मण गवळी, पार्वताबाई तुळशीराम, पंढरीनाथ तुळशीराम कोतवाल, भागाबाई हिरामन खांडवी आणि सुधाकर तुळशीराम कोतवाल इत्यादी नाव आलेले. म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागमध्ये ढिम्या गतीने ई पीक पाणी ॲप चालू आहे. तिसरा दिवस आहे आणि शासनाने सांगितलं पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाणी करावा. तर मी तुम्हाला सांगन की शासन नेमकं मराठवाड्यावरती का दुर्लक्ष करीत आहे. तर ह्या पद्धतीने मला प्रशासनाला सांगायचं आहे की तातडीने याच्यावरती कारवाई करा आणि ई पीक पाणीचा ॲप दुरुस्ती करा. शेतकऱ्याला हुशार विद्यार्थी, हुशार व्यक्ती सहकार्य करतोय. शेतकरी फुकट ई पीक पाणी करत नाही, काय द्यायचे ते त्यांच्या हिशोबाने देत आहे. पण शेतकऱ्याला आता ई पीक पाणी जर आज नाही झाली तर असे दिवसेंदिवस चालल्या जाईल आणि मग नंतर प्रशासन सांगतं की नुकसान भरपाई, पीक विमा किंवा जे काही सुविधा असत.